नमस्कार मित्रांनो, राज्यामधील ज्या शेतकऱ्यांना कृषी पंपाचे जे काय मॅसेज आलेले आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण की ज्या ज्या शेतकऱ्यांना सोलारसाठी पैसे भरण्याचा मॅसेज आलेला आहे तर अशा सर्वांना याच्यासमोर नेमकं काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती व डिटेलमध्ये माहिती बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आता याच्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जो काय मेसेज आला आहे तो मेसेज तुम्हाला पूर्णपणे वाचायचा आहे आणि तुम्हाला किती भरणा आहे ती माहिती तुम्हाला पूर्ण समजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा मेसेजमध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवरती तुम्हाला जायचं आहे. ह्या लिंकवर गेल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल आणि याच्यामध्ये तुम्हाला तीन डॉट दिसत आहेत, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लाभार्थी सुविधा यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता अर्ज करा, अर्जाची सद्यस्थिती आणि देयक भरणा म्हणजे पैसा भरणा, तर तुम्हाला तीन नंबरवरती क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा M K I D number मागितला जाईल, तर जो तुमच्या मेसेजमध्ये M K I D number आलेला आहे तो M K I D number तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हा नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला सर्च या बटनवरती क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमचं नाव, तुमचा आधार नंबर, तुमचा मोबाईल नंबर, तुम्ही अर्ज कधी केलता, ही संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवली जाईल. आणि ही संपूर्ण माहिती बरोबर असेल तरच तुम्हाला समोरची प्रोसेस करायची आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल तर तुम्ही तुमचे पैसे भरू नका, कारण तुमचे पैसे अडकू शकतात. ही जर माहिती पूर्ण असेल तर खाली आल्यावर तुम्ही बघू शकता प्रोसेस टू पेमेंट या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमचा जेवढा काय भरणा आहे तेवढा भरणा तुम्हाला दिलेला आहे. खाली दिसत असलेल्या या ॲग्री बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पे नाऊ या हिरव्या बटनवरती तुम्हाला दाबायचं आहे. याच्यावर दाबल्याच्या नंतर या ठिकाणी तुमच्यासमोर महावितरण अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही पेमेंट कशानं करणार आहेत. याच्यामध्ये आता बरेच सारे पर्याय दिले आहेत, या कोणत्याही पर्यायापैकीचा वापर करून तुम्ही तुमचं पेमेंट बघू शकता. हे पेमेंट भरण्यासाठी तुमच्याकडं फोनपे असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमच्याकडं फोनपे असेल तर या ठिकाणी बघू शकता यू पी आय हा एक सोपा पर्याय तुम्हाला दिलेला आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर परत तुम्हाला यू पी आय नंबरसुद्धा टाकता येतो आणि क्यू आर कोडने सुद्धा पेमेंट करता येते. आता क्यू आर कोडने पेमेंट करणं सोपं आहे, त्याच्यामुळे दोन नंबरचा पर्याय घ्या. नंतर एस बी आय पेला क्लिक करा आणि सबमिट करा. हे सबमिट केल्याच्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर दोन पर्याय दिसतील खाली, enter U P I D आणि दुसरा U P I Q R code. या दोन नंबरचे क्यू आर कोडवरती सिलेक्ट करा आणि पे नाव या बटनवरती क्लिक करा. जसं तुम्ही यावरती क्लिक करसाल या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासमोर एक क्यू आर कोड ओपन होईल किंवा हा क्यू आर कोड जर काम करत
अं, शिवा, आता ते एक आहे काय, त्या एकाला मी पार्टनर करायलो.
हां हां.